महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुका संपुष्टात आल्यात, पण यावेळी दोन हजार एकोणीस प्रमाणे वंचित देखील चर्चेत होती. दोन हजार एकोणीसला वंचितनं सगळ्यांना थक्क करून सोडलं होतं. MIM देखील तेव्हा त्याच्यासोबत होती. मात्र यंदा वंचितनं स्वतंत्र निवडणूक लढवत अशा अनेक ठिकाणी आपले उमेदवार उभे केलेत. वंचित काँग्रेस राष्ट्रवादीची मतं खातं असं समीकरण तयार झाले असा आरोप वारंवार केला जातो. पण यंदाच्या या बदललेल्या राजकारणामुळे मतदारांचा कौल बदललाय. त्यामुळे वंचित कोणकोणत्या ठिकाणी गेमचेंजर ठरू शकतो, वंचितचे कोणते उमेदवार निवडून येऊ शकतात, वंचितनं कोणकोणत्या ठिकाणी उमेदवार देताना काय खेळी केली आहे, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी Sanjana, times of democracy T O D मराठीमध्ये आपलं स्वागत. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये वंचित स्वतंत्र निवडणूक लढवत आहे. अनेक ठिकाणी वंचितने आपले उमेदवार दिलेत. या ठिकाणी उमेदवारी देताना वंचितनं अगदी मायक्रो मॅनेजमेंटचा विचार करून उमेदवार दिलेत असं सांगितलं जातंय. आता यामधील पहिला लोकसभा मतदारसंघ कोणता आहे ते जाणून घेऊ. Gadchiroli lok sabha मतदारसंघ हा अनुसूचित जमातीसाठी राखीव आहे. काँग्रेसचे डॉक्टर नामदेव किरसान विरुद्ध भाजपाचे अशोक नेते अशी लढत झाली. वंचितकडून हितेश पांडुरंग माडवी यांना उमेदवारी दिली गेली. आदिवासी समाज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दिसून येतो. दोन हजार एकोणीस कडे पाहिल्यास त्यावेळी वंचितचे डॉक्टर रमेश कुमार गजबे यांना एक लाख अकरा हजार चारशे अडुसष्ट मतं मिळाली होती. ही मतं काँग्रेस उमेदवाराला मिळाली असती तर त्यांना पराभव स्वीकारावा लागला नसता. आत्ताचं समीकरण बघायला गेल्यास राखीव असलेल्या या मतदारसंघात गोंड समाज मोठ्या संख्येने आहे. समाजमानावर या समाजाचा मोठा पगडा आहे. गोंड आणि माडिया या आदिवासी समाजाची मतं वंचितच्या उमेदवाराला मिळाल्यास गडचिरोलीमध्ये त्याचा तोटा कुणाला आणि फायदा कुणाला हे पाहावं लागणार आहे. पुढचा लोकसभा मतदारसंघ आहे तो हिंगोलीचा. महायुतीकडून हेमंत पाटील यांचं नाव जाहीर झालं होतं, पण ते मागं घेऊन बाबूराव कदम कोहळीकर यांना उमेदवारी देण्यात आली. महाविकास आघाडीने माजी आमदार नागेश पाटील आष्टीकरांना निवडणुकीमध्ये उतरवलं होतं, पण या ठिकाणी डॉक्टर बी.डी.चव्हाण यांनी निवडणुकीच्या तोंडावर वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश केला. आणि आता जर आपण दोन हजार एकोणीसचं समीकरण पाहिलं तर मोहन राठोड यांनी निवडणूक लढवली होती, त्यांना एक लाखापेक्षा जास्त मतं मिळाली होती. यंदा मात्र त्याहीपेक्षा जास्त मतं वंचितला मिळतील असं चिन्ह दिसतंय, कारण यंदा वंचितकडून उभे राहिलेले बी.डी.चव्हाण हे बंजारा समाजाचे आहेत. मराठवाड्यात बंजारा समाजाचे ते मोठे नेते आहेत आणि ती मतं त्यांना नक्कीच मिळू शकतात. पण याशिवाय आंबेडकरांनी जरांगेंच्या बाबतीत घेतलेली भूमिका, मराठा आरक्षणाबद्दलची सकारात्मक भूमिका, त्यामुळे मराठा मतं देखील काही प्रमाणात वंचितच्या उमेदवाराला मिळण्याची शक्यता आहे. आता ही मतं कोणाला घाम फोडू शकतात हे पाहावं लागणार आहे. अकोला लोकसभा मतदारसंघात काँग्रेसने ऑर्थोपेडिक सर्जन अभय पाटील विरुद्ध वंचितचे बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर विरुद्ध भाजपचे उमेदवार अनुप धोत्रे अशी तिरंगी लढत पार पडली. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीबद्दल बोलायला झाल्यास अकोला लोकसभा मतदारसंघात भाजपचे विजयी उमेदवार संजय धोत्रे यांना पाच लाखापेक्षा जास्त मतं मिळाली होती, तर आंबेडकरांना दोन लाखापेक्षा जास्त मतं मिळाली होती. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव आणि एकोणीसशे नव्याण्णव अशा दोनदा अकोल्यातून काँग्रेसच्या पाठिंब्याने आंबेडकर हे खासदार बनले. यंदा बदललेल्या राजकीय समीकरणामुळे अकोल्यात दलित, मुस्लिम, कुणबी आणि अल्प समाज घटकांना सोबत घेत आंबेडकरांनी प्रचार केला आणि विजयासाठी प्रयत्न केल्याचं पाहायला मिळते. त्यामुळे आता अकोलामध्ये आंबेडकर जिंकणार की कोणाला जिंकवून देणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघातून भाजपाचे जुने जाणते नेते सुधीर मुनगंटीवार विरुद्ध काँग्रेसच्या दिवंगत खासदार बाळू धानोरकर यांच्या पत्नी Pratibha Dhanorkar यांच्यात लढत झाली. या ठिकाणी वंचितचे राजेश बेले हे रिंगणात होते. दोन हजार एकोणीस मध्ये भाजपाचे हंसराज अहिर यांना तीन लाख अठ्ठ्याऐंशी हजार सहाशे नव्वद इतकी मतं होती. वंचितचे उमेदवार राजेंद्र महाडोळे यांना एक लाख बारा हजार एकोणसत्तर मतं मिळाली होती. हीच मतं जर हंसराज अहिर यांना मिळाली असती तर ते विजयी झाले असते, पण येथून बाळू धानोरकर हे निवडून आले. आता बघा, चंद्रपूरमध्ये ओबीसी मतदार जास्त आहे आणि त्यावरूनच यंदाचा खासदार ठरणार आहे. Pratibha धानोरकरांनी यंदा हा मुद्दा उचलून धरला होता. आता राजेश बेले हे तेली समाजाचे आहेत, त्यात त्यांचं समाजकार्य हे मोठ्या प्रमाणात आहे. गेल्या काही वर्षापासून त्यांनी ओबीसी समाजाचे मुद्दे उचलून धरले आहेत. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याच्या मुद्द्यावर त्यांनी विरोधात अनेक आंदोलनं केलेत. त्यामुळे बेले हे कोणाला धक्का देणार हे पाहावं लागणार आहे. बुलढाण्यामध्ये शिवसेना शिंदे गटाचे प्रतापराव जाधव विरुद्ध शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नरेंद्र खेडेकर विरुद्ध अपक्ष म्हणून रविकांत तुपकर विरुद्ध वंचितचे वसंत मगर अशी चौरंगी लढत पार पडली. या ठिकाणी वंचितनं काय डाव टाकला याआधी दोन हजार एकोणीस कडे आपण लक्ष देऊया. यावेळी वंचित आघाडीचे बळीराम शिरस्कार यांना एक लाख बहात्तर हजार सहाशे सत्तावीस इतकी मतं मिळाली होती. यंदा मराठा आरक्षणाचा धोका बुलढाण्यात आहे. याशिवाय येथे माळी, दलित व मुस्लिम समाजाचं मतदान निर्णायक आहे आणि मगर हे माळी समाजाचे आहेत. या मतदारसंघात तब्बल तीन पॉईंट पन्नास लाख माळी मतदार असण्याचा अंदाज आहे. त्यामुळे वंचितचा उमेदवार इथं कोणाचा पत्ता कट करेल की स्वतः निवडून येईल हे पाहावं लागणार आहे. आता दोन हजार एकोणीसचा निकाल पाहता, यंदाची बदललेली समीकरणं पाहता आणि वंचितनं त्या ठिकाणी दिलेले उमेदवारांची उमेदवारी पाहता यंदा देखील दोन हजार एकोणीस प्रमाणे दोन हजार चोवीसला लोकसभा निवडणुकीत वंचित एकतर महायुती किंवा महाविकास आघाडीच्या उमेदवारांना धक्का देईल, स्वतः निवडून येईल किंवा मतविभाजनामुळे कोणाचा फायदा किंवा कोणाचा तरी तोटा घडवून आणेल. दरम्यान या सगळ्यावर तुमचं मत काय? हे पाच मतदारसंघ, हे पाच उमेदवार सोडून आणि कोणत्या ठिकाणी वंचित गेमचेंजर ठरू शकते, आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.